जत तालुका करजगी येथील पीडित कुटुंबातील मुलीच्या आजी आजोबा वडिलांची त्यांनी भेट घेतली. त्यावेळी ते बोलत होते. खासदार विशाल पाटील दिल्लीहून थेट करजगी गावात आले. त्यांनी पीडित वडील, आजी आजोबा यांची भेट घेऊन सांत्वन केलं. गावातील ग्रामस्थांचं मत जाणून घेतलं. खासदार विशाल पाटील पुढे म्हणाले, करजगी येथील 4 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा खून केल्याची दुर्दैवी घटना घडली. आम्ही त्या चिमुरडीला वाचवू शकलो नाही. या घटनेची लोकप्रतिनिधी या नात्याने कुटुंबाची माफी मागतो. राजकीय मतभेद बाजूला ठेवून भविष्यात अशा कोणत्याही घटना घडू नयेत यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, पालकमंत्री एकत्रितपणे येऊन उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेणार आहेत. शाळा कॉलेजमध्ये मुली पाठवायच्या की नाहीत अशी भीती समाजात निर्माण झाली आहे. आज तरुणांना समाजात कसे राहावे, वाईट कोणते चांगले याचे संस्कार आणि समुपदेशनाची गरज निर्माण झाली आहे. गावात समाजात लहान मुले मुली यांची सुरक्षितता राखण्यासाठी पोलीस ठाण्याने विनयभंग, सेक्स क्रिमिनल यांची माहिती ग्रामपंचायतीला द्यावी. त्याची यादी ग्रामपंचायतीमध्ये लावावी, जेणेकरून लोकांना आपल्या गावात आजूबाजूला कोण गुन्हेगार राहतो याची माहिती मिळेल, तरच आपल्या बहिणी सुरक्षित राहणार आहेत. करजगी येथील घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. जलदगती न्यायालयात केस चालवावी, सरकारी नामांकित वकील द्यावा, नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा दिली जावी. जात धर्म असा कोणताही भेदभाव न करता, राजकारण न आणता पीडित कुटुंबाच्या मागे खंबीरपणे उभे राहण्याची जबाबदारी आम्हा लोकप्रतिनिधींची आहे, असं मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केलं. ग्रामस्थांनी याविषयी संसदेत प्रश्न मांडावा अशी मागणी केली. यावर खासदार विशाल पाटील यांनी संसदेत आवाज उठवणार असल्याचे सांगितले. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, दरीकोडूरचे सरपंच अमीन शेख, संकचे उपसरपंच सुभाष पाटील, रामपूरचे सरपंच मारुती पवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
काल सकाळी आमच्या सांगली जिल्ह्याच्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जवळजवळ टोक्यावरच्या करजगी गावात काल सकाळी जो भयंकर प्रकार घडला, ह्या प्रकारामुळे सांगली जिल्ह्याला आपल्या सर्वांना एक काळीमा फासली गेलेली आहे. दुर्दैव आहे की तुम्हा आम्हा सर्वांच्या लेकीसुद्धा आम्ही सुरक्षित ठेवू शकत नाही. मी नुकतंच त्या मुलीच्या वडिलांची, आजीची, आजोबांची भेट घेतली. मी त्यांची आपल्या सर्वांच्या वतीनं, सगळ्या समाजाच्या वतीनं मी त्यांची माफी मागितली की आम्ही त्यांना, त्यांच्या नातीला, त्यांच्या पोरीला आपण सुरक्षित ठेवू शकलो नाही. ही प्रवृत्ती काही लोकांच्यात आहे आणि ती आपण ओळखू शकत नाही आणि त्यामुळे आज अतिप्रसंग अगदी घाणेरडा प्रकार हा या पोरीवर झाला आणि तिला पोरीचा जीव गमवावा लागला. पोरीचा जीव आपण परत देऊ शकत नाही, पण ह्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, कायद्यानं शिक्षा लवकर झाली पाहिजे. मी ताबडतोब शासनाला मागणी करणार आहे की ह्याला फास्ट ट्रॅक कोर्टात, जलदगती कोर्टातून ह्याचा खटला चालवावा. चांगले सरकारी वकील ह्या खटल्यासाठी द्यावेत. या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वसामान्यांची मागणी आहे आणि ती लवकर व्हावी. हा न्याय उशिरा होणं हा सुद्धा न्याय न होणं च्या बरोबर असते. मी ह्या बरोबरीनं एकंदरीत जिल्ह्यात आता आम्हाला सर्वांना, राज्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना राजकारण, जाती भेद सगळे बाजूला ठेवून आपल्या मुलं मुली उद्या शाळेला पाठवायच्या का, आणि पाठवायच्या असतील तर त्या सुरक्षित ठेवायची जबाबदारी कोण घेणार? अशा परिस्थितीत आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन लहान सहान गोष्टीसुद्धा आता आपल्याला टाळून चालणार नाहीत. तरुणांनासुद्धा आपल्याला आता प्रशिक्षण द्यावं लागणार. मुलीची जात, लहान मुलं ह्यांच्याशी कसं वागायचं, आपण कसं राहिलं पाहिजे. काही कॉलेजच्या शाळेच्या बाहेरसुद्धा आज मुलं मुली जातात, तिथंसुद्धा ह्या मुली सुरक्षित आहेत का? आपल्याला किरकोळ विषय वाटतो, पण हे जे रोड रोमिओसुद्धा त्या शाळेच्या बाहेर बसतात, ही प्रवृत्ती आत्ता जर आपण नाही थांबवली तर उद्या हीच पोरं पुढे होऊन काय कृत्य करतील हे आपल्या हाताबाहेर जाणार. आणि म्हणून मी प्रशासनाच्या मागे लागलेलोच आहे. ह्या जो प्रकार घडला, ज्या ह्या नराधमाने प्रकार घडवला, तो स्वतः आधीही सेक्स ऑफेंडर म्हणून घोषित झालेला आहे. त्यांनी 3 वर्ष शिक्षाही भोगलेली आहे. मात्र ही अशी शिक्षा भोगून हा पुन्हा ह्या ठिकाणी येऊन राहिला हे शेजाऱ्यांना सुद्धा कल्पना नव्हती. मी पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे, पुढेही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करेन की जेवढे ह्या प्रकरणात अशा प्रकारचे गुन्हे असलेले, दाखल असलेले, शिक्षा भोगलेले, न भोगलेल्या सर्व व्यक्तींची यादी ही त्या त्या ग्रामपंचायतीत राहावी. ते कुठे शिक्षा भोगल्यावर सुद्धा अशा प्रवृत्तीची लोक कुठेही राहत असतील त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला कळवावं. त्या पोलीस स्टेशननी ज्या गावात ते राहतात त्या गावात स्वतःची कल्पना द्यावी. ही मुलं सुरक्षित ठेवण्यासाठी ही कदाचित एक खूप मोठा आपला निर्णय घ्यावा लागेल. पण मला विश्वास आहे की आत्ताची शासनसुद्धा ह्या बाबतीत लवकरच ठोस पर्याय उचलण्यासाठी पुढे आहे.
दादा, आता सध्याला महाराष्ट्रामध्ये काल सांगली जिल्ह्यामध्ये प्रकार घडला, आज बुलढाण्यामध्ये प्रकार घडला. लाडकी बहीण कुठं सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे ह्या सरकारनं सध्या लाडकी बहीणची नाव करून सरकार सध्याला स्थापन केलं, पण त्यांच्या राज्यामध्ये लाडकी बहीण सुरक्षित नाही, तर ह्यावर काय सांगा तुम्ही?
तेव्हा ह्यात आमची मत वेगळे असतील, राजकारण ह्यातनं आणणं मला महत्त्वाचं वाटतंय. मात्र बहीण लाडकी सांभाळण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. ही लाडकी बहीण सुरक्षित ठेवली पाहिजे, ह्यासाठी निधी जो लागेल तो द्यावा लागणार. कदाचित आज आपले जे सुरक्षाकर्मी आहेत, जे पोलीस दल आहेत, त्यांना निधी कमी पडतो का? जी भीती त्यांची निर्माण व्हावी लागते त्यासाठी त्यांची संख्या कमी पडते का? आज ग्रामीण भागात, कर्नाटकच्या बॉर्डरच्या भागात ह्या ठिकाणी पोलिसिंग कमी पडते का? व्यक्ती कमी पडतात का? पोलीस स्टेशनची संख्या कमी आहे का? ह्याला लागणारा निधी हा डायव्हर्ट करून चालणार नाही. त्या महिन्याला येणारे पैसे हे आमच्या गरजेचे आहेत, महिलांच्या गरजेचे आहेत, ते त्यांना मिळालेच पाहिजेत. पण हे होत असताना आपले मुलं बाळं सुरक्षित ठेवणंसुद्धा ही आज राजकर्त्यांची, माझी जबाबदारी, आमदारांची जबाबदारी, मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची जबाबदारी, किंबहुना ही आज देशाची पंतप्रधानांची जबाबदारी आहे. हे जे घडलं हे सांगली जिल्ह्यात कोणालाच आवडलेलं नाही आणि जिल्हाभर तुम्ही पाहिलेलं आहे की आज कॅन्डल मार्च निघाले, मोर्चे निघाले. ही जात धर्म ह्याच्या पलीकडची ही माणुसकी आपण जपली पाहिजे आणि हा राजकारणाचा विषय बाजूला ठेवूया आणि एकत्रित येऊन सर्व राजकर्त्यांनी ह्याच्यावर आता ताबडतोब तोडगा काढणं गरजेचं आहे.
आता सगळं जे म्हणजे व्हिडिओ अशा पद्धतीने व्हायरल होते, त्यामुळं आता जी युवा पिढी जी आहे त्यामुळे कुठंतरी बिघडायला आणि त्यांच्या डोक्यामध्ये संभ्रम यायला ह्यावर.
मी सांगितलं तुम्हाला, कदाचित आपण आपल्या तरुणाईला वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण देणं आज गरजेचं आहे. आता हा लगेच होणार निर्णय नाही आहे. आज ह्या मुलीचा आपण जीव वाचवू शकलो नाही, तिचा जीव आता परत आपण तिला आणू शकणार नाही. पण हिच्या बलिदान वाया जाता कामा नाही. ह्यातनं जिल्ह्यानं, राष्ट्रानंच बोध घेतला पाहिजे. ह्या घटना सातत्याने घडत आलेल्या आहेत. ह्याच्या मागची प्रवृत्ती काय, ही लवकर कशी ओळखायची, ही काही वेगळ्या पद्धतीची लोकं आहेत का, ही मोबाईल, TV ह्याच्यावर येणारं आजचं कंटेंट जे उपलब्ध आहे त्याच्यामुळे हा परिणाम होतो का, त्याला कसं थांबवायचं, ह्यासाठी खूप अभ्यास करावा लागणार आणि सगळ्यांनी वेळ द्यावा लागणार आहे. आम्ही त्यात निश्चितच सगळ्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींशी मी बोलून आम्ही लवकरच बैठक घेऊन आपल्या जिल्ह्यापुरतं तरी आज महिला सुरक्षित राहायला पाहिजेत, मुलं मुली सुरक्षित राहायला पाहिजेत, त्यासाठी काय उपाय काढता येतील त्यासाठी तुम्ही आता येणाऱ्या दिवसात बघाल की हा विषय खूप गंभीरतेनं आम्ही सगळे लोक नेते, लोकप्रतिनिधी घेऊ.